नमस्कार, मी साक्षी, चविष्ट स्वयंपाक शाळा या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन लॉलीपॉप मसाला ड्राय ही रेसिपी. चला तर आपण सुरुवात करूया. आता आपण बघणार आहोत चिकन लॉलीपॉपसाठी लागणारं साहित्य. तर 1 किलोमध्ये 18 पीस आलेले आहेत चिकन लॉलीपॉपचे. आणि आता ह्याला आपण प्रथम मॅरिनेशन करून घेऊया. तर त्यासाठी आता लागणारं साहित्य काय काय आहे, हे आलं लसूण पेस्ट आहे, मीठ आहे गरजेनुसार, लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी, आणि ही कांद्याची पात आहे, सिमला मिरची आहे, मैदा आहे, कॉर्नफ्लॉवर आहे आणि एक अंड फोडून घेतलेला आहे मी, आणि ही शेजवान चटणी आहे, आणि हा आहे रेड चिली सॉस, आणि हा आहे केचप, टोमॅटो केचप. तो नंतर आपण वापरणार आहोत चटणी करताना त्याची. आता याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. आलं लसणाची पेस्ट घालते आहे मी यामध्ये. अर्धी पेस्टच वापरलेली आहे, तेवढीच लागणार आहे. थोडी मिरची पावडर 2 चमचेच घेतले, छोटे चमचे आहेत वापरलेले. थोडं मीठ, मीठ मी थोडं कमीच वापरणार आहे, एकदम जास्त नाही, कारण शेजवान चटणीमध्ये वगैरे मीठ असतं आणि नंतर आपण ते सॉसमध्ये करणार आहोत, त्याच्यामध्ये पण सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ मी जरा कमीच घेणार आहे. हा शेजवान सॉस पूर्ण घालणार आहे मी याच्यामध्ये. आणि हे अंड, एक अंड मी फेटून घेतलंय. शेजवान चटणी माझी होममेड आहे, त्याची रेसिपी मी नंतर अपलोड करणार आहे चॅनेलवर, तेव्हा तुम्ही बघू शकाल. हे घेतलेलं आहे मी कॉर्नफ्लॉवर. 5 चमचे जवळजवळ घेतले मी कॉर्नफ्लॉवर. आपण मैदा नंतर घालून घेऊ, आधी मी हे मिक्स करून घेते.
आता याच्यामध्ये मी मैदा घालून घेणार आहे. अंदाजे घ्यायचा आहे आपण. तर मी एक हा 6 चमचे घेतला होता, त्यातला आता किती लागणार आहे तसा मी घेणार आहे. आता मी थोडा आधी घेऊन लावून बघते, अजून लागला तर मी वापरणार आहे मैदा. मैदा एकदम जास्त वापरू नये, कारण ते जाड जाड त्याचं आवरण होतं नंतर, त्याच्यामुळे कमीच वापरावा. अजून थोडा घेते, बस. आता हे असं 10 मिनटं मी ठेवणार आहे लावून याला मॅरिनेशन करून. आता नंतर मॅरिनेशन झालं याचं की आपल्याला फ्राय करायचे आहेत ते पीस. आता मॅरिनेशन झालेलं आहे माझं. आता लॉलीपॉप आपण फ्राय करायला घेऊया. मॅरिनेट झालेले आहेत ते. मी तेल घातलेले आहे याच्यामध्ये. तेल तापलेलं आहे. आता मी याच्यामध्ये लॉलीपॉप सोडते फ्रायसाठी. थोडा गॅस मीडियम ठेवते मी. गॅस मीडियम ठेवते आहे, कारण मोठ्या गॅसवर तळायचे नाही आहेत ते.
लॉलीपॉप आपले तळून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता छान कोटिंग आलेलं आहे. कढई तापत ठेवलेली होती मी, कढई तापलेली आहे. आता मी तेल घालते त्याच्यामध्ये. 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. आता ही लसूण किसून घेतलेली आहे मी, ती घालणार आहे. थोडी गॅसची फ्लेम मी वाढवलेली आहे. ही ग्रेव्ही करण्याची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. लॉलीपॉपची ग्रेव्ही करायची आहे त्याची. त्याच्यामध्ये आता या ग्रेव्हीमध्ये आपण लॉलीपॉप घालून घेणार आहोत. हे आलं किसून घेतलेलं आहे थोडंसं, आता ते सुद्धा आपण घालणार आहोत आलं त्याच्यामध्ये, तेलामध्येच. थोडासा त्याचा कच्चेपणा गेला आलं लसणाचा की आपण त्याच्यामध्ये बाकीचे Ingredients घालणार आहोत. यात मी घालणार आहे चिरलेली सिमला मिरची, अर्धी घालणार आहे याच्यातली आणि अर्धी नंतर घालणार आहे. ती पण मी परतून घेणार आहे. आणि ही कांद्याची पात आहे ती पण थोडी घेणार आहे, ती पण परतून घेतली आहे मी.
आता पुन्हा याच्यामध्ये शेजवान सॉस जो मी घरी बनवलेला आहे तो वापरणार आहे. तो पण आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी बारीकच ठेवलेली आहे मी, खूप मोठ्या गॅसवर नाही करायचं हे. आता याच्यामध्ये घालणार आहे मी टोमॅटो केचप आहे हा, तो घेतलेला आहे. 4 मोठे चमचे होता तो घेतलेला. नंतर यात घालायचं आहे रेड चिली सॉस, तो सुद्धा 4 मोठे चमचेच घेतला आहे मी. हे कॉर्नफ्लॉवर आहे घेतलेलं 2 चमचे आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. ते पण आपण याच्यात ओतून घेणार आहोत. तुम्हाला अजून पातळ त्याची ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही करू शकता. मी एवढीच ते ठेवणार आहे. थोडंसं मी मीठ टाकणार आहे, एकदम थोडंसं, कारण सॉसेसमध्ये मीठ असतं आणि मी शेजवान जो सॉस बनवलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आहे. परत आपण लॉलीपॉप फ्राय करताना पण आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं.
आता मी हे जे लॉलीपॉप फ्राय केलेले आहेत ते याच्यामध्ये मी घालणार आहे. झालेले आहेत आपले मसाला ड्राय चिकन लॉलीपॉप तयार. तर वरनं मी गार्निशिंग करते आहे कांद्याची पात आणि थोडी सिमला. आपले चिकन लॉलीपॉप मसाला ड्राय तयार आहेत.